नमस्कार मंडळी, आज आपण आंब्याचा जाम बनवूया. यासाठी मी दोन हापूस आंब्याचा पल्प काढून घेतला आहे आणि एक मोठा बाउल हा तयार झाला आहे, त्यापेक्षा अर्धा मी छोटी बाउल साखर घेतली आहे. आता इथे मी आंब्याचा पल्प पूर्ण भांड्यामध्ये असा काढून घेतला. भांडं गरम झालं की यामध्ये काढून घ्यायचा आणि हा पल्प मी मिक्सरला एकदम छान असा बारीक करून घेतला आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही म्हणून. आता यामध्ये थोडा गरम झाला पल्प की यामध्ये साखर घालून घ्यायची आणि जर आपले आंबे जर आंबट असतील किंवा वेगळे असतील कुठले तर तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घाला. आता हापूस आंबा तर खूपच गोड असतो, यामुळे मी अर्धीच वाटी साखर म्हणजे जेवढा पल्प आहे त्याच्या अर्धी साखर घेतली आहे. साखर आपली तीन ते चार मिनिटांमध्ये पूर्णपणे वितळते आणि आपला हा गर जो आहे तो ट्रान्सपरंट दिसायला तयार होतो. हे पहा, आता कलर याचा कसा छान चेंज झाला आहे. आता हे आपल्याला बारीक गॅसवरती दहा ते बारा मिनिटे व्यवस्थित छान शिजवून घ्यायचं आहे. हा जाम मुलांना तर खूपच आवडतो. जर त्यांच्या आवडीची भाजी नसेल तर तुम्ही जाम चपाती किंवा ब्रेडला लावूनही जाम देऊ शकता मुलांना खायला, ते खूप आवडीने खातील. हा जाम बनवून तुम्ही वर्षभर फ्रीजमध्ये ठेवून मुलांना देऊ शकता. फक्त प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ठेवून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा, जाम आहे तसाच राहतो. जर तुम्ही काचेच्या भांड्यामध्ये भरला की तो खाली आपला फ्रीजमध्ये ठेवा, तीन ते चार महिने व्यवस्थित टिकतो. अशा प्रकारे तुम्ही जाम बनवा आणि मुलांनाही खूप आवडेल तुमच्या. बनवून नक्की ठेवा फ्रीजमध्ये. हा आता असा दिसत असला तरी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला की तो एकदम छान असा घट्ट जाम आपला बनवून तयार होतो. रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.